श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळी स्वामी प्रकट दिनाचा विशेष व्हिडिओ केलेला आहे, कृपया ज्यांनी पाहत नाही आहात त्यांनी नक्की जाऊन बघा. वीस एकवीस दिवसीय एकवीस दिवसीय सेवा त्यामध्ये सांगितलेली आहे आणि खूप सुंदर व्हिडिओ आहे, कृपया आवर्जून जाऊन बघा, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्या हातून ही सेवा घडेल. अजूनही यावर व्हिडिओ येतील या दोन तीन दिवसात, तर त्या सेवा कुणीही चुकवू नका. पिरियड्स वगैरे आले तरीही डबल डबल करून ती सेवा पूर्ण करा, तुम्हाला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आता आज वळूया लक्ष्मी सेवेकडे. माझा लक्ष्मी सेवा यावर खूप जास्त भर असतो आणि माझा स्वतःचा जसा महाराजांवर विश्वास आहे तसा माता लक्ष्मीवर अत्यंत जास्त विश्वास, श्रद्धा आणि आपण म्हणतो ना माझं लाडकं दैवत तर महालक्ष्मी ही माझी लाडकी दैवत आहे. आणि महालक्ष्मीसाठी मला जितक्या सेवा करता येतील, जितके उपाय करता येतील ते मी स्वतः देखील करते. कारण माता लक्ष्मी जर नाराज झाली तर आपलं सगळं घर बसलं म्हणून समजा. एकेकावर बघा लक्ष्मीची इतकी जास्त कृपा असते की त्यांना खूप कमी कष्टात खूप पैसा मिळतो आणि काही जण राब राब राबतात तरीही त्यांना महिन्याच्या शेवटी काही ठराविक रकमेसाठी उसनवारी करावी लागते. अशी अनेक घरं आपण बघतो ज्यांना महिना अखेरीला घरातलं राशन सुद्धा संपलेलं असतं, पण तरीही त्यांना पगार होईपर्यंत थांबावं लागतं. मग असं होऊ नये, खर्च कमी आणि शिल्लक जास्त व्हावी यासाठी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे. तर उपाय इतका छान आणि सोपा आहे. मी अगोद-, अगोदरच हा व्हिडिओ ह्याच्यासाठी करत आहे की तुम्हाला ऐन वेळेस हे सगळ्या वस्तू मिळणार नाहीत आणि तुम्ही या गोष्टींची व्यवस्था करू शकाल. तशा तर फार खूप किरकोळ गोष्टी आहेत, तरीही पौर्णिमेच्या आधी तुम्हाला ह्या, अ, या तीन वस्तू आणून ठेवायच्या आहेत. पौर्णिमा आता कधी आहे हे तारीख मी सुद्धा पाहिलेली नाहीये, फक्त हा उपाय मला तुमच्याशी शेअर करायचा होता. पौर्णिमा हा असा दिवस आहे ज्या दिवशी अमावस्या पौर्णिमा, ज्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकतो आणि या दिवशी केलेले उपाय हे नेहमीच खरंच लाभदायी ठरतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, सात खारका, वाळलेल्या सात खारका ज्या अखंड व्यवस्थित असाव्यात, त्याचबरोबर सात गोमती चक्र आणि एक चौकोनी चांदीचा तुकडा किंवा मग चांदीचं नाणं जे तुमच्या घरामध्ये असेल ते, किंवा मग सोनाराकडून एक चांदीचा चौकोनी तुकडा, हे तुम्हाला साहित्य आणि लाल कापड, थोडंसं दूध, एवढं साहित्य तुम्हाला लागणार आहे.
पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सगळं आवरावं, आंघोळ पूजा सगळं काही करून घ्यावं, लक्ष्मी मातेची पूजा करावी, लक्ष्मी मातेला आवाहन करावं, अभिषेक करावा, त्यानंतर तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, धूप दीप समई अत्तर हे सगळं तुम्ही सेवा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला लाल कपड्यामध्ये सात खारका, सात गोमती चक्र आणि दुधामध्ये बुडवून थोडा वेळ ठेवलेला तो चौकोनी चांदीचा तुकडा किंवा नाणं स्वच्छ पुसून त्यामध्ये ठेवायचं आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर, आता होळी पौर्णिमा येते बरोबर, होळी पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. होळी पौर्णिमेचा हा जबरदस्त उपाय आहे. होळी पौर्णिमे दिवशी हा उपाय करायचा, चुकवू नका. पिरियड असेल काय असेल तर घरातल्या कुठल्याही मेंबरकडनं करून घ्या, मात्र हा उपाय करा. आणि ही जी पोटली आहे ती घरातल्या तिजोरीमध्ये ठेवा. बरीच घरं अजून अशी आहेत ज्यांच्याकडे तिजोरी नाही. मध्ये मी तुम्हाला छोटीशी तिजोरी दाखवली बघा, जी माझ्या कपाटासाठी मी आणलेली आहे. फक्त मिनिमम काहीतरी हजार एक रुपयाची ती आहे, तेवढी तरी तिजोरी घरामध्ये ठेवा. तिजोरी नसेल एखादा ड्रॉवर करा, पण पैशासाठी माता लक्ष्मीसाठी एक वेगळी जागा घरामध्ये असावी. जसं की देवघर असतं तसं पैशासाठी किंवा आपल्याकडे जे काही दागदागिने असतील ते ठेवण्यासाठी एक लॉकर अवश्य घरामध्ये असावं. ते माता लक्ष्मीचं घर असतं, त्यामध्ये एक लाल कापड अंथरावं, लाल कापडावर एक काहीतरी लक्ष्मीची मूर्ती जी आपण दिवाळीत ठेवतो ती ठेवावी. त्यानंतर एक आरसा ठेवावा पाठीमागच्या बाजूला, गुलाबी गुलाबाचं अत्तर ठेवावं आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढं ही पोटली तुम्हाला पौर्णिमेला ठेवायची आहे आणि मग काही रोख रक्कम तिथं ठेवायची जी तुम्ही खर्च करणार नाहीये. खर्च करण्याचे पैसे साईडला ठेवा आणि हे जे पैसे जे तुम्हाला कायमस्वरूपी ठेवायचे आहेत ते एका पर्समध्ये तुम्हाला घालून ठेवायचे आहेत लाल रंगाच्या, आणि त्याच्या शेजारी ही पोटली ठेवायची आहे. होळी पौर्णिमेला जे कोणीही पोटली तयार करून आपल्या आपल्या कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये किंवा ड्रॉवरमध्ये ठेवेल त्याच्या घरी खर्च कमी आणि पैसा जास्त येऊ लागेल आणि धनधान्य समृद्धीने तुमचे घर भरून येईल. आपल्याला पौर्णिमे दिवशी अजून भरपूर काही सेवा करायच्या आहेत आणि पौर्णिमेला केलेल्या सेवा कधीच वाया जात नाहीत, त्यामुळे तुम्हाला या सेवा आवर्जून करायच्या आहेत. ज्यांच्या देवघरामध्ये अजूनही श्रीयंत्र नाही, कुबेर यंत्र नाही, त्यांनी अवश्य होळी पौर्णिमेच्या निमित्ताने किंवा केव्हाही तुम्हाला जमेल तेव्हा श्रीयंत्र कुबेर यंत्र घरात स्थापना करावी. तुम्हाला हवं असेल तर माझ्याकडून तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी नंबर आहे सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. स्फटिक माळ जी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि ज्याच्यावर जप मंत्र केल्यानंतर माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते अशी स्फटिक माळा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे सुलेमानी हकीकची सुद्धा माळ आपल्याकडे आहे. हे सगळं काही तुम्हाला हवं असेल, वास्तुदोष निवारण यंत्र हवं असेल, धूप दीप शे शेणाच्या पंती, शेणाचे पंचगव्याचे दिवे, तुपाचे, हे जे काही तुम्हाला हवं असेल किंवा मनी मॅग्नेटचे ब्रेसलेट, फिरोजा ब्रेसलेट, या सगळ्यासाठी तुम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्कीच संपर्क साधावा आणि तुम्हाला जे साहित्य हवं आहे ते तुम्हाला तिथे माझ्याकडून सिद्ध करून मिळेल. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुंचम सुद्धा तुम्हाला सिद्ध करून मिळेल. स्वामी मूर्ती, दत्तमूर्ती, लक्ष्मी विष्णूची मूर्ती हे सर्व काही तुम्हाला सिद्ध करून मिळेल. हवा असेल तर लवकरात लवकर व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि होळी पौर्णिमेला सांगितलेला हा उपाय कृपया चुकवू नका. सगळ्यांनी हा उपाय करा, म्हणजे तुम्हाला खूप जास्त या उपायाचा फायदा होईल आणि तुमचं घर सुद्धा सुख समृद्धीने भरेल. माता लक्ष्मीच्या अजून काही होळी पौर्णिमेच्या सेवा उपाय घेऊन मी नक्की येणार आहे, त्यामुळे सध्या व्हिडिओ बघणं चुकवू नका. व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंटही करावा लागणार नाही. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.